पण मला शिंदे साहेबांनी सांगितलंय.
त्याच्यातही पुण्याच्या खासदारांनी पुढाकार घ्यावा का त्या संदर्भात?
नाही ना, आता कोणी घेऊ नका, आता घेतला घेणाऱ्यांनी, ज्यांनी आता कोणी घेऊ नये आणि तेवढी काळजी त्यांनी स्वतःची करावी. आता पुढचं काय आपल्या जीवनात काय होणार आहे ते आता त्यांनी त्यांच्या जीवनाची काळजी करावी. कारण जे स्वप्न 4000 कोटीतलं इथलं बघितलं होतं त्यातले किती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे ते स्वप्न त्यांचं धुळीस मिळेल. पण आता मला त्यांच्यावर बोलायचं नाही, कारण शिंदे साहेबांनी काल सांगितलं ते हा तोडगा निघणार आहे. पण माझं युद्ध हे संपलेलं नाही आहे. वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढणार आणि चुकीची लोक कुठल्याही पक्षात असू तर त्याच्याबद्दल मला जे पुणेकर आवाज देतील त्या पद्धतीने करणार आहे. आता माझा मोर्चा थोड्या दिवसांनी लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला विनंती आहे, माझं चुकीचं असेल तर मला तुम्ही हळूच सांगा, पण लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे आणि तिथली डेव्हलपमेंट आता कोणी स्वप्न बघितलंय स्वतःसाठी का जनतेसाठी त्याचाही पोलखोल करणार आहे. आज मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. हा विषय आता बऱ्यापैकी पहिला अंक संपला, दुसऱ्या अंकात आपण पोहोचलोय, तिसरा अंक 1 तारखेपासून चालू आहे आणि तोपर्यंत गायवांना कुठपर्यंत आणलंय त्याच्या अजून जरा माझं लक्ष नाही, पण गायवांना कोणी कोणी पाठवलं आणि कोणी कोणी आणलंय त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे. आणि अजूनही कोणाला जर खुमखुमी असेल आणि माझ्या विरुद्ध वैयक्तिक टीका करायची तर मला आव्हान आहे की आता तुम्ही माझ्याशी लढाच, आणि शेवटी आता मी योगींचा आशीर्वादच घेतलेला आहे आणि आता लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे ती करणार आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो की आपण बोलत राहू आणि बोलता बोलता आपण समाजाच्या हितासाठी जे काम केले ते मला जे आशीर्वाद दिले ते आशीर्वाद तुम्हाला बी परमेश्वराने दिलेत, कारण पुणेकरांना त्यांनी आशीर्वाद दिलेत. आणि ते जे तळतळून जे बोलत होते परवा की तुम्हाला सत्यानाश हो, तर मी त्यांना परत एकदा उपदेश करणार आहे. ज्यांनी ज्यांनी केलं की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं, त्यांच्या मुलाबाळांनी काय केलं, तर ते तुम्ही जे आशीर्वाद, तुम्ही जे शाप दिलाय तो शाप मागे घ्यावा. ते मी 1 तारखेला त्यांच्याशी विनंती करून बोलणार आहे की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं नाही, हे चोर निघलेत, पण कुटुंबातल्या लोकांनी काय केलं, त्यांची मुलं बाळं जी आहेत ती सुखी राहिली पाहिजे. आणि शेवटी मला माहिती आहे की एखाद्या व्यक्तीवर किती अन्याय कोणी चुकीचा केला असेल तर ते भोगतोय मी सध्या, पण त्याच्यावर आपण नंतर चर्चा करायचीच आहे. पण मी त्यांना परत उपदेश करणार आहे की मोहोळ असतील, माझी लढाई मोहोळांची नाही पण त्यांच्या कुटुंबाची नाही, पण त्यांना जे त्यांच्या सगळे जे ह्याच्यामध्ये आहेत, तर त्यांना जो शाप त्यांनी दिलेला आहे तो त्यांनी माघारी घ्यावा, त्यांना मी याचना करणार आहे. आणि 1 तारखेनंतर तो माझा कार्यक्रम चालू होणार आहे.
या प्रकरणातला तुमचा जो आरोप सातत्याने मुरलीधर मोहोळ यांच्यावर होता, तुमच्यातला वाद आता संपलाय,
2 दिवस शिंदे साहेब म्हटले 2 दिवस आहे ना, 2 दिवसाचीच मुदत घेतली, 2 दिवस मी बोलणार आहे.
अजून संपलेला नाही वाद.
2 दिवस हा,
नाही, या प्रकरणानंतर काल जी माघार
तोपर्यंत 2 दिवसामध्ये महावीरांचं सन्मान आणि मंदिर जे घाण ठेवलं ज्या विकृतीने त्याच्यामध्ये सहभाग आहे त्यांच्यासहित त्यांना 2 दिवसाची मला त्यांनी सांगितलं की 2 दिवस तुम्ही थांबा, मी तोडगा काढतो. आणि त्यांची वाणी खरी ठरली, कारण ते माऊलींच्या समाधीपाशी त्यांनी दिलेला शब्द होता, त्यामुळे त्यांची वाणी खरी ठरली. आता त्यांच्या 2 दिवसानंतर माझी परत एकदा चर्चा आणि उद्या मी मुंबईतच आहे. तुम्हाला माहिती आहे की एका प्रेसने मला बोलवच आहे, मी चहाला तर जाणार आहे, पण त्यावेळेला मी शिंदे साहेबांशी बोलणार, आता 2 दिवस संपले, चालू होऊ का? तर ते म्हणले चालू होतं होणार, नाही होणार तर मी परत त्याला वाचलंय.
ते मंदिर वाचण्यासाठी तुम्ही वाचलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही जिलेबी वाटणार होता मुरलीधर मोहोळ यांना आणि पुणेकरांना, तर
आता कोणी वाचवायचं नाही, वाचले आता ते.
हा, जिलेबी त्यांना खाऊ घालणार का जिलेबी?
ते तुम्ही वाटणार आहे का आता?
बघा आता तुम्हाला सांगतो, कढई तापवायला ठेवली, पूर्ण व्यवहार झाला, तेल ओतलं की जिलबी काढणारच
हे सगळं जरी झालं तर राजीनामा तुम्ही मागितला होता, अमित शहांना पत्र दिलं होतं.
नाही. त्याच्यावर 2 दिवसांनी बोलायचं ठरलं ना आपल्याला. शिंदे साहेब सांगितलं 2 दिवस, 2 दिवस.
उदय सामंतांचा सकाळी फोन आला होता तुम्हाला, काय
मला काय झालं, उदय सामंत साहेबांचा फोन आला, कुठल्या तरी चॅनेलची मोडतोड करून अमित शहाबद्दल मी काहीतरी चुकीचं बोललो असं फिरतंय. तर त्या चॅनलला मी अमित शहाचा कधी उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला नाही. जी विकृती आता एक आहे त्या आजूबाजूच्या ह्या लोकांमधली, ती विकृती काहीतरी पट्टी फिरवती आणि त्या खरा खुलासा त्या ज्यांचं चॅनल आहे त्यांच्या चॅनलचं तिथं नाव टाकलं, त्यांनी एक तर पोलीस फौजदारी करावी नाहीतर त्यांनी खुलासा करावा. कारण त्या मी जी बोललोय त्याची मोडतोड करून काहीतरी टाकलेलं दिसतंय. मला तोच फोन आला होता, तर मी सामंत साहेबांना सांगितलं की मी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही, करणार नाही. माझ्या तोंडात घालण्याचा जो प्रयत्न केलाय तर ती ज्या चॅनलची मोडतोड केली त्यांना माझी विनंती की या लढाईमध्ये हा फोकस दुसरीकडे न जाता हा फोकस इथं ठेवला, पण काही यंत्रणा हे फोकस बाजूला जाण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्या चॅनलला विनंती की त्यांनी आता खुलासा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही म्हणलं की 10:30ला सांगतो, काल जे काही घटनाक्रम घडला, सकाळी 11 वाजता गोखलेंनी मेल केला, पण रात्री 11:30 वाजता घोषणा झाली. या दरम्यानच्या काळामध्ये जवळपास 12 तास काय झालं होतं असं की घोषणा रात्री करावी?
आता ह्याच्यामध्ये आपण बरंच बोललोय. 2 तारखे 1 तारखेला पण मला बोलायचंय, माझे की शिल्लक ठेवा कोटा काहीतरी, तर 1 तारखेला बोलायचंय. आणि आपल्याला परत एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.